नमस्कार, मी अरुण राठोड, सेवा संग्राम टीव्ही न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. महिलांच्या सशक्तीकरणासाठी शिवसेना कटिबध्द, शिवसेना तालुका प्रमुख उदयसिंह बोराडे. मंठा शहरातील सुगंधानगर भागात शिवसेना महिला आघाडी शाखा उद्घाटन सोहळा रविवारी संपन्न झाला. मंठा तालुका महिला आघाडीच्या शेकडो महिला उपस्थित होत्या. कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून शिवसेना महिला आघाडी जिल्हा प्रमुख कालिंदाताई ढगे व शिवसेना जिल्हा प्रमुख मोहन अग्रवाल हे उपस्थित होते. शिंदे सरकार राबवित असलेल्या अनेक योजना, बचत गटांचे फायदे यांची माहिती कालिंदाताई ढगे यांनी दिली. शिवसेना नेते अर्जुन खोतकर यांच्या मार्गदर्शनाने जिल्ह्यातील महिला आघाडी अतिशय उत्कृष्ट काम करत आहे असे प्रतिपादन यावेळी त्यांनी केले. महिलांच्या सशक्तीकरणासाठी शिवसेना या आधीही कटिबद्ध होती आणि यापुढेही राहणार. तसेच महिलांना सुशिक्षित करण्यासाठी, त्यांना रोजगार मिळवून देण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचे तालुका प्रमुख उदयसिंह बोराडे यांनी या प्रसंगी सांगितले. महिलांना येणाऱ्या काळात मार्गदर्शन देण्यासाठी आपण शिबिरे आयोजित करणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी युवा सेना उपजिल्हा प्रमुख योगेश घनगे, दलित आघाडी अध्यक्ष दिलीपराव हिवाळे, उपतालुका प्रमुख रामराव वरकड, दिलीप दीपक हिवाळे, युवा सेना तालुका प्रमुख दीपक गायकवाड, उपशहर प्रमुख अमोल विरकर, दत्तात्रय बोराडे, युवा सेना उपतालुका प्रमुख लिंबाजी बोराडे, महादेव उकंडे, रफिक खान, विनोद खरात, पवन खरात, युवा सेना शहर प्रमुख राजेश खरात, चांदभाई पठाण, पांडुरंग बोराडे, साजिदभाई पठाण व शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Seva Sangram T V news, Mantha.